नमस्कार मित्रांनो, सक्सेस कट्टामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अवघ्या काही दिवसांवर लोकसभेची निवडणूक येऊन ठेपली आहे. विविध राजकीय पक्षांकडून आपापले लोकसभेचे उमेदवार जाहीर केले जात आहेत. धाराशिव जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुकीची पार्श्वभूमी कशी असणार आहे, संभाव्य उमेदवार कोण असणार आहेत, चर्चा कोणाच्या नावाची सुरू आहे आणि प्रत्यक्षात लोकसभेची जागा कोणत्या पक्षाला सुटू शकते आणि निवडून कोण येऊ शकतं याची माहिती आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धाराशिव लोकसभा खरं तर एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होती. धाराशिवची लोकसभा कालांतराने बदलत गेली. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा अनेक पक्षांनी धाराशिव लोकसभेचं नेतृत्व केलं. राज्यात आणि देशात सत्तेची जशी समीकरणं बदलली तशी धाराशिवची लोकसभा देखील बदलत गेली. याच धाराशिव लोकसभेचं दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आपण थोडक्यात विश्लेषण करूया. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. जनतेतील खासदार, सर्वसामान्यांचा खासदार, सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवणारा खासदार, सर्वसामान्यांसाठी अर्ध्या रात्री फोन उचलणारा खासदार म्हणून ओळख असलेले ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी विकास कामांच्या साथीने जनतेच्या अडचणी सोडवल्यात. त्यामुळे महाविकास आघाडीकडून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं नाव जवळपास निश्चित आहे. आता त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणजेच महायुतीच्या गटातून धाराशिवच्या लोकसभेची निवडणूक कोण लढणार यावरती एक नजर टाकूया. धाराशिव लोकसभेची जागा महायुतीत कोणत्या पक्षाला सुटते हे अजून तरी निश्चित झालेलं नाही. परंतु महायुतीतील सहभागी पक्ष भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट या तीन पक्षांनी लोकसभा निवडणुकीची जागा आपल्याकडे यावी यासाठी ताकद लावलेली आपल्याला पाहायला मिळते. धाराशिव लोकसभेची जागा शिवसेनेला सुटल्यास धाराशिव लोकसभेचा शिवसेनेकडून उमेदवार कोण असू शकतो यावरती एक नजर टाकूयात. शिवसेना शिंदे गटाला धाराशिव लोकसभेची जागा सुटल्यास आरोग्यमंत्री आणि धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी कार्यतत्पर, सर्वसामान्यांच्या विकासासाठी झगडणारा खराखुरा जनसेवक आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे धाराशिव जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत हे धाराशिव लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार असू शकतात. धनंजय सावंत यांनी सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी भर दिलाय. त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेपर्यंत विकास कामं पोहोचवण्यासाठी त्यांनी सर्वसामान्य जनतेत मिसळून काम करणारा नेता म्हणून देखील नावलौकिक मिळवलाय. विकासाच्या दिशेने चाललेल्या धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणात धनंजय सावंत हे एक महत्त्वाचं नाव आहे. त्यामुळे धाराशिव लोकसभेचं शिवसेनेचा ते उमेदवार असू शकतात. तर त्याचबरोबर रवींद्र गायकवाड हे देखील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असू शकतात. भारतीय जनता पार्टीकडून लोकसभेसाठी असलेल्या संभाव्य उमेदवारांच्या यादीवर आपण एक नजर टाकूयात. माजी मंत्री आमदार राणा जगजितसिंह पाटील, सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी झगडणारं नेतृत्व.
पीक विमा स्पेशालिस्ट आमदार म्हणून ओळख असलेलं नेतृत्व आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सर्वसामान्यांच्या विकासाची कामं केली आहेत. सर्वसामान्यांपर्यंत विकासाची गंगा पोहोचवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. राणा जगजितसिंह पाटील हे कार्यतत्पर, कर्तव्यदक्ष आमदार म्हणून देखील ओळखले जातात. तुळजापूर विधानसभेचं ते नेतृत्व करतायत. त्यामुळे राणा जगजितसिंह पाटील हे देखील भारतीय जनता पार्टीचे संभाव्य उमेदवार असू शकतात. तर दुसरं नाव आहे बसवराज पाटील. बसवराज पाटील यांनी नुकताच भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला आहे. बसवराज पाटील यांना मानणारा वर्ग सोलापूर, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात आहे. लिंगायत बहुल भागात बसवराज पाटील यांचं मोठं वर्चस्व आहे. इतकंच नाही तर मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर या ठिकाणी त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. राजकीय टीकाटिप्पणी न करता सुसंस्कृतपणे राजकारण करणारा नेता म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. जनतेची कामं सर्वसामान्यांपर्यंत विकास पोहोचवण्यासाठी आजपर्यंत त्यांनी काम केलं. त्यामुळे बसवराज पाटील हे देखील भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे संभाव्य उमेदवार असू शकतात. सुजितसिंह ठाकूर. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री आणि माजी आमदार सुजितसिंह ठाकूर हे धाराशिव लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असू शकतात. आमदार असताना त्यांनी जिल्ह्यात अनेक विकास कामं केली. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू म्हणून देखील ते ओळखले जातात. त्यामुळे ठाकूर हे भारतीय जनता पार्टीचे धाराशिव लोकसभेचे उमेदवार असू शकतात. प्रवीणसिंह परदेशी. धाराशिव जिल्ह्यासाठी नवीन चेहरा, त्याचबरोबर प्रगल्भ वक्तृत्व, अभ्यासू व्यक्तिमत्व, सर्वसामान्यांच्या विकासाची मनात ओढ असलेले माजी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी हे धाराशिव लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असू शकतात. तर महायुतीतील सहभागी पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्याकडून सुरेश दाजी बिराजदार यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. सुरेश बिराजदार यांनी आतापर्यंत जिल्ह्याच्या राजकारणात अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्यात, अनेक महत्त्वाची पदं भूषवलीत. त्यामुळे सुरेश बिराजदार यांनी सर्वसामान्यांपर्यंत विकास पोहोचवण्याचं काम केलंय. सर्वसामान्यांचं नेतृत्व करणारे सुरेश बिराजदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे लोकसभेचे उमेदवार असू शकतात. तर वास्तविक परिस्थिती पाहिली तर धाराशिव जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक ही चुरशीची होण्याची शक्यता आहे. महायुतीचे लोकसभा अंतर्गत पाच आमदार आहेत. त्यामध्ये तीन भारतीय जनता पार्टीचे आणि दोन शिवसेनेचे आमदार आहेत. तर महाविकास आघाडीकडे एक आमदार आणि एक खासदार आहे. त्यामुळे राजकीय बलाबल पाहिलं तर महायुती नक्कीच सरस ठरते, परंतु जनता ही जनार्दन आहे. लोकसभेचा खासदार कोण असणार हे निवडणुकीच्या निकालानंतरच पाहायला मिळणार आहे.